नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तुम्हाला तर माझा थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की मी कोणत्या गोष्टीवरती आज तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही बोलत असाल की मेकअप वगैरे दाखवायच्या आधीच डायरेक्ट ही आम्हाला ब्रशविषयी का माहिती सांगते, तर सांगते. कारण का मेकअप करायच्या आधी तुम्हाला मेकअपसाठी लागणारे कोणते कोणते प्रोडक्ट आहेत किंवा ते प्रोडक्ट काय काम करतात हे मी तुम्हाला सांगणार आहे. पण मेकअप करण्याआधी सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे ती ब्रश. तर मी तुम्हाला या ब्रशविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे आणि कोणते ब्रश आपल्याला व्हॅनिटीमध्ये हवेत ते सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर माझ्याकडे दोन प्रकारचे ब्रशचे किट आहेत. तर एवढे ब्रश कशासाठी ते पण मी तुम्हाला सांगते. त्याआधी मी सांगते, हे आहे माझ्याकडं म्याऊ कंपनीचं ब्रश किट. याच्यामध्ये 25 ब्रश असतात. या प्रकारे ब्रश असतात. पण आता तुम्हाला हे सगळे ब्रश बघून विचार पडला असेल की एवढे सगळे ब्रश मेकअपमध्ये लागतात, ते पण न्यू वाल्यांसाठी हा. आणि दुसरे आहेत माझ्याकडे हे बेलीचे ब्रश आहेत, ते मी यूज केलेले आहेत खूप. त्याच्यानंतर मी हा म्याव कंपनीचे ब्रश घेतलेले आहेत. तर तुम्हाला मी आज सांगणार आहे याच्यामध्ये कोणते कोणते तुम्हाला ब्रश लागतात. ब्रश तर सगळेच इम्पॉर्टंट असतात आपल्याला व्हॅनिटीमध्ये, पण बेसिक की आपल्याला जास्त इम्पॉर्टंट कोणते ब्रश, की एवढे सगळे व्हॅनिटी ठेवायची गरज आहे का? तर मी सुरुवात करणार आहे पहिल्यांदा फाउंडेशन ब्रशपासून. तर तुम्हाला मी फाउंडेशनचा ब्रश दाखवते. तर हा फाउंडेशनचा ब्रश आहे. तर तुम्हाला हा सगळ्यात इम्पॉर्टंट ब्रश आहे, कारण का तुम्ही फाउंडेशन फिंगरनं अप्लाय नाही करू शकत, त्याच्यासाठी तुम्ही हा ब्रश यूज करू शकता. हा एक ब्रश झाला फाउंडेशनसाठी. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे पावडर ब्रश. म्हणजे माझ्याकडे आधी हा ब्रश होता, पण हा ब्रश खूपच मला मोठा वाटत होता ब्लश वगैरे लावण्यासाठी. तर मी हा ब्रश ब्लशसाठी केला आणि हा पावडरसाठी केला. तर तुम्हाला लागणार आहे पावडर ब्लश. पावडरसाठी लावण्यासाठी हा एक ब्रश लागणार आहे. तर हा पण तुमच्या व्हॅनिटीमध्ये पाहिजेच, कारण का तुम्ही पावडर हाताने अप्लाय करू शकत नाही किंवा स्पंज असतो त्याने पण तुम्ही लावू शकता, पण लावलेली एक्स्ट्राची जी पावडर असते चेहऱ्यावरती ते काढण्यासाठी तुम्हाला हा ब्रश लागतोच. मग हा एक ब्रश लागेल. त्याच्यानंतर तुम्ही ब्लश करणार आहात त्याच साईजचा. त्याच्यानंतर तुमच्याकडे ह्या एक ब्लशसाठी हा एक ब्रश हवा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हवा आहे एक हायलायटिंगचा ब्रश. तर माझ्याकडे दोन्ही किट आहेत, पण दोन्हीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ब्रश आहेत, म्हणजे कोणते कशासाठी वापरायचे तर दाखवते मी तुम्हाला. दोन्हीही तुम्ही यूज करू शकता.
तर माझ्याकडे हा वाला एक ब्रश आहे हायलायटिंगसाठी आणि हा वाला. तर या दोन्हीपैकी तुम्ही कोणताही ठेवू शकता ब्रश, पण जास्त करून तुम्ही हाच ठेवला तर जास्त उपयोगाचा होईल. कारण का याच्यामुळे कसं पूर्ण पावडर फैलली जाते चेहऱ्यावरती, जी हायलायटिंगची पावडर असते ती. आणि याने कसे जिथं आपल्याला अप्लाय करायचे तिथेच लागते. तर तुम्हाला एक हायलायटिंगसाठी ब्रश हवा आहे, तुम्ही ठेवू शकता. कॉन्टरिंग करण्यासाठी तर तुम्हाला फेस कॉन्टरिंगसाठी हा एक ब्रश हवा आहे. तर हा ब्रश आहे माझा बेलीचा, तर तुम्ही हा एक ब्रश कॉन्टरिंगसाठी ठेवू शकता, कारण का चेहरा फेस छोटा मोठा असतो, त्याच्यासाठी तुम्हाला हा एक ब्रश लागेल. आणि जर आपण लायनर अप्लाय करत असेल, जेल लायनर वगैरे असेल तर त्याचे ब्रश त्याच्यामध्ये अवेलेबल असतात. तर तुम्हाला जर असेलच नसेल त्याच्यामध्ये ब्रश तर तुम्ही हा एक ब्रश अप्लाय करू शकता. आणि हे आहे आयब्रो डिफायनिंगसाठी ब्रश, तर तुम्ही हा एक ब्रश अप्लाय करू शकता. हा एक तुमच्या व्हॅनिटीत ठेवा. आणि जरी हा तुम्हाला नाही भेटला, अवेलेबल नाही झाला, तर तुम्हाला असेच त्या किटमध्ये 2 in 1 असे ब्रश भेटतात आयब्रो डिफेंडिंगसाठी आणि आयब्रो सेट करण्यासाठी. तर तुम्ही हाच ब्रश व्हॅनिटीमध्ये ठेवा, हा नाही ठेवला तरी चालतंय, जेणेकरून याने आयब्रो तुम्ही सेट करू शकता आणि हे आयब्रो डिफेंडिंग लावू शकता. ओके, तर त्याच्यानंतर आहे फायनल लिपस्टिकचा ब्रश. हा लिपस्टिकचा ब्रश तुम्ही ठेवू शकता. आय मेकअपसाठी तुम्हाला हा ब्रश लागेल एक, हा घेऊन गेला तरी चालेल. जर तुम्हाला स्मोकी आईज, कटक्रीज आईज जर करायचे असतील तर तुम्हाला 4 ते 5 ब्रशची गरज पडते, कारण का स्मोकी आणि कटक्रीज आईसाठी वेगवेगळे कलर आपल्याला घ्यायला लागतात, त्याच्यामुळे वेगवेगळ्या ब्रशची आपल्याला गरज पडते. आणि जर आपल्याला सिम्पल आय मेकअप जर असेल तर तुम्ही हा एक ब्रश तुमच्या व्हॅनिटीमध्ये ठेवू शकता. आणि नसेल तुम्हाला कटक्रीज वगैरे करायचे असेल तर ते सगळे छोटे छोटे ब्रश असतात, जेणेकरून हे सगळे छोटे ब्रश तर हे तुम्ही व्हॅनिटीमध्ये पण ठेवू शकता, जर कटक्रीज आणि स्मोकी आईज जर करणार असेल तर. ओके, तर तुम्हाला टोटल हे 8 ब्रश तुमच्या व्हॅनिटीमध्ये हवेच. बाकीचे तुम्हाला एवढे नसले तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. तर तुम्हाला हे बाकीचे 8 ब्रश आहेत ते तुमच्या व्हॅनिटीमध्ये हवेच सांगते. आता हे बाकीचे राहिलेले ब्रशचं काय, तर ह्याची गरज तुम्हाला पडते. मी हे तुम्हाला जर एक्स्ट्रा जास्त ब्रायडल्स वगैरे, त्या ब्रायडलसोबत तुम्हाला सायडर वगैरे असतील आणि तुमच्यासोबत एक एक्स्ट्रा मुलगी असेल तुम्हाला हेल्पसाठी, तर तुम्हाला ह्या ब्रशची गरज पडते. हे आहेत सगळे लायनर, कॉन्टरिंग आणि कन्सिलर, लावण्यासाठी ब्रश आहेत हे. हा कन्सिलरचा ब्रश आहे. हे तुम्हाला मी बोलले होते 4 ब्रश तुम्हाला लागतील कटक्रीज आणि स्मोकी आईज करण्यासाठी. हे लायनरचा तर त्याच्यामध्ये अवेलेबल नसेल तर तुम्ही हा लायनरचा एक घेऊन जाऊ शकता. हा आहे आयब्रो डिफेंडिंगचा ब्रश. हा पण तुम्हाला जर तो 2 in 1 नसेल तर तुम्ही हा एक घेऊन जाऊ शकता. तर हा पण आहे आयब्रोसाठीच ब्रश आणि तुम्ही हा आयब्रोसाठी नसेल तर तुम्ही हा लिपस्टिकसाठी सुद्धा यूज करू शकता. आणि वेळ पडली तर तुम्ही हा ब्रश फाउंडेशन किंवा करेक्टरसाठी सुद्धा यूज करू शकता. तर असे सगळे ब्रश आहेत. आणि मी तुम्हाला सांगितलेली माहिती ब्रशविषयी जर तुम्हाला समजली नसेल तर मी तुम्हाला व्हिडिओच्या लास्टला ह्या पेजचा एक फोटो देईल. हे आहे ब्रश किटचा एक फोटो. याच्यामध्ये सगळे ब्रश कोणते आणि कसे यूज करायचे आहेत हे दिलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. याचा फोटो मी व्हिडिओच्या शेवटी देईन. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका.